चला, सिरीज नंबर 25 चालू करतोय आपण. चला, लेक्चर नंबर 25. ओके, चला, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला RRB Group D परीक्षेसाठी मोफत सिरीज मिळते आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान (GS) म्हणजेच GK. Okay, सध्या चालू असलेली महिला व बाल विकास कल्याण भरती, समाज कल्याण भरती, त्यानंतर तुमची ICDS भरती, हे 24 नाही, इथं चुकीने झालं, हे आहे तुमचं 25. ओके, 25 नंबरची ही सिरीज आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQचा अभ्यास आपण या <coughs> लेक्चरमध्ये करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund sir, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहे, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही सिरीज सादर करतो. <coughs> चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. त्यानंतर चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय. खाली दिलेल्या विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर निवडा. नंबर 1, ग्रेफाईट हा विजेचा खराब वाहक आहे. नंबर 2, ग्रेफाईटमध्ये प्रत्येक कार्बन अणू एकाच समतलातील इतर 3 कार्बन अणूंशी जोडलेला असतो, ज्यापासून एक षटकोनी एरे तयार करतो. <coughs> ऑप्शन आहेत, विधान 1 सत्य आहे, विधान 2 असत्य आहे, दोन्ही विधाने असत्य आहे, दोन्ही विधाने सत्य आहेत, विधान 2 सत्य आहे, विधान 1 असत्य आहे. खालीलपैकी तुम्हाला ऑप्शन तिथं निवडायचं आहे. चला, लवकर लवकर प्रश्नाची उत्तर द्या. तर याचं उत्तर आहे विधान नंबर 4, ऑप्शन नंबर 4, विधान 2 सत्य आहे, विधान तुमचं सत्य आहे आणि विधान 1 तुमचं असत्य आहे. ग्रॅफाईट हा विजेचा चांगला वाहक आहे, जिथं की खराब दिलंय. सेंट्रल बँकेद्वारे पुनर्खरेदीची तारीख आणि मूल्याचे स्पष्ट निर्देशानुसार विकल्या जाणाऱ्या सेक्युरिटीजला रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतो आपण त्याला? सेंट्रल बँकेद्वारे पुनर्खरेदीची तारीख आणि मूल्याचे स्पष्ट निर्देशानुसार विकल्या जाणाऱ्या सेक्युरिटीजला आपण काय म्हणतो? <coughs> व्याजदर विनिमय, रिव्हर्स रेपो, संपूर्ण ओपन मार्केट ऑपरेशन्स, पुनर्खरेदी करा. आपण याला काय म्हणत असतो? चला, तर आपण याला काय म्हणत असतो? रिव्हर्स रेपो असे म्हणत असतो, रिव्हर्स रेपो. <coughs> प्रश्न क्रमांक 3, रासायनिक समीकरणात अभिक्रियांची स्थिती कोणत्या ठिकाणी दर्शवली जाते? ज्या रासायनिक समीकरण असतात त्याच्यामध्ये रिॲक्शनची स्थिती कुठल्या ठिकाणी? फक्त बाणाच्या खाली, समीकरणाच्या सुरुवातीला, बाणाच्या वर किंवा खाली, फक्त बाणाच्या वर. कुठे दाखवतात? तर तुम्हाला माहिती असेल पाहिजे, फक्त बाणाच्या वर किंवा खाली त्याचे रिॲक्शन्स आपण दाखवत असतो. फॉर एक्झाम्पल टेम्परेचर असेल, फॉर एक्झाम्पल कोल्ड असेल जे, आणि हा इथं बाण असेल तर इथं आपण दाखवतो ती. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 4, बार चुंबकाभोवती निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्र रेषांच्या गुणधर्माबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? चुंबकीय क्षेत्र रेषा बंद लूप तयार करतात. चुंबकीय क्षेत्र रेषा एकमेकांना छेदित नाहीत. चुंबकाच्या बाहेर चुंबकीय क्षेत्र रेषा चुंबकांच्या दक्षिण ध्रुवापासून उत्तर ध्रुवापर्यंत जातात. हे तुम्हाला <clears throat> विधानं कोणचे बरोबर आहेत ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. यापैकी विधान क्रमांक 1 आणि विधान क्रमांक 2 हे बरोबर आहेत. विधान क्रमांक 3 हे चुकलेलं आहे, त्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 5, हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला अजूनही काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, खाली नमूद केलेल्या सर्व पद्धती HIV संसर्गास प्रभावीपणे रोखण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धती आहेत. खालील पैकी कोणती पद्धत अद्याप वापरली जात नाही? ओके, खालीलपैकी कोणती पद्धत अद्याप वापरली जात नाही? सुरक्षित आणि असुरक्षित सेक्स, उपलब्ध लसींचा वापर, रक्तसंक्रमणाची सुरक्षित पद्धत, निर्जंतुकीकरण केलेल्या इंजेक्शनच्या सुया वापरणे. कुठली पद्धत अजूनही वापरली जात नाही जी की सेक्युअरली वापरायला पाहिजे? तर उपलब्ध लसींचा वापर सध्या अजून कुणीही करत नाहीये. जर HIV कुणाला झाला असेल किंवा एड्स जर कुणाला झाला असेल, त्यामधून वाचण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही लसी व्यवस्थित घेत राहिले त्यामधून वाचू सुद्धा शकतात, परंतु आजपर्यंतही या लसीचा वापर केला जात नाही. ठीक आहे. <coughs> प्रश्न क्रमांक 6, भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे खालीलपैकी कोणते क्रेडिट नियंत्रणाचे गुणात्मक साधन वापरले जाते? ओपन मार्केट ऑपरेशन, नैतिक उकसाव म्हणजे मोरल सॅव्युसेशन, बँक दर आणि रेपो दर. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे रेपो दर हे गुणात्मक साधन वापरल्या जातं, कारण ते रेपो दरच 3 महिन्यांनी बदलत असतो. चला, एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्डसाठी आपण RRB group D साठी 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं एकमेव दर्जेदार हे पुस्तक आहे. 120 प्रश्नपत्रिका तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला हे पुस्तक मिळते. किंमत आहे फक्त 500 रुपये. जर हे पुस्तक तुम्ही संभाजीनगर किंवा पुण्याच्या बुक स्टॉलवरून जर घेतलं तर तुम्हाला याच्यामध्ये 35% तिथं सूट देण्यात येऊ शकते. हे पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन बोलवायचं असेल तर 9075381000 या कॉन्टॅक्ट व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे. ठीक आहे. <clears throat> चला, औद्योगिक धोरण ठराव 1956च्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ठीक आहे. अनुसूची ए मध्ये केवळ राज्यांच्या मालकीच्या उद्योगांचा समावेश आहे. अनुसूची बी मध्ये लघु उद्योगांचा समावेश आहे. अनुसूची सी मध्ये उर्वरित उद्योगांचा समावेश आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त ए आणि सी. ए आणि सीच तुमचं हे बरोबर आहे, बी चुकलेलं आहे. प्रश्न क्रमांक 8, जर एखाद्या पदार्थाने अभिक्रिया दरम्यान हायड्रोजन स्वीकारला तर त्याला रिकामी जागा असे म्हटले जाते. ऑक्सीकरण, विघटन, उदासीनीकरण, रिडक्शन. जर हायड्रोजन वापरला असेल एखाद्या रिॲक्शनमध्ये तर त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण रिडक्शन असे म्हणत असतो. लक्षात ठेवा, चांगला प्रश्न आहे, रिडक्शन. ठीक आहे. चला गणेश उत्तर द्या. खालीलपैकी कोणता, गणेश लावंड उत्तर द्या, या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून यायला पाहिजे 100%. खालीलपैकी कोणता गुणधर्म कार्बनद्वारे प्रदर्शित होत नाही? धातूचे गुणधर्म, अपरूपता, चेनिंग, सहसंयोजकता. <coughs> कुठला गुणधर्म कार्बनद्वारे प्रदर्शित होत नाही? चला तर धातूचे गुणधर्म कार्बनद्वारे प्रदर्शित होत नाहीत. चला संकेत उत्तर द्या. या संकेत 10व्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर द्या लवकर. न्यूलंडच्या अष्टकाच्या नियमानुसार बेरेलियमचे गुणधर्म रिकामी जागा सारखे आहेत. कार्बन सारखे, मॅग्नेशियम सारखे, ॲल्युमिनियम सारखे, बोरान सारखे. व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो, कारण तुमच्या लाईकने आमचा उत्साह वाढतो. आम्ही तुम्हाला मोफतमध्ये ह्या सिरीज देतोय. त्यानंतर काळ्या कलरचं, व्हिडिओच्या खालचं काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करत जा, जेणेकरून आमचा उत्साह चांगला वाढेल. चला 10व्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. संकेत असेल, गणेश असेल, उत्तर द्या. चला गणेशचं उत्तर आलेलं आहे. क्या बात है गणेश. न्यूलंडच्या अष्टकाच्या नियमानुसार बेरेलियमचे गुणधर्म रिकामी जागा सारखे असतात. कोणासारखे असतात संकेत? राईट, जबरदस्त, मॅग्नेशियम सारखे असतात. चांगला अभ्यास चालू आहे तुमचा. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणता गुणधर्म चुंबकत्वासाठी खात्रीलायक चाचणी आहे? आकर्षक गुणधर्म, प्रतिकर्षण गुणधर्म, भौतिक गुणधर्म. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर बघा, प्रतिकर्षण गुणधर्म आणि भौतिक गुणधर्म हे गुणधर्म खात्रीलायक चाचणी म्हटल्या जाते. कशाची? चुंबकांची. <coughs> प्रश्न क्रमांक 12, रिसायकलिंग ही निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे प्रमाण कमी करण्याच्या सर्वोत्तम पद्धतीपैकी एक आहे. त्याचे काही फायदे खाली दिले आहेत. खालीलपैकी कोणता पुनर्वसनाचा फायदा नाही? नंबर 1, हे महाग आहे आणि यांच्यात ऊर्जेचा वापर होतो. नंबर 2, ते आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे कारण त्यातून रोजगार निर्माण होतो. नंबर 3, हे प्रदूषण रोखते. नंबर 4, यामुळे लँडफिलमध्ये पाठवलेला कचरा कमी होतो. चला, या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर 1, हे महाग आहे आणि याच्यात ऊर्जेचा वापर जास्त प्रमाणामध्ये होतो. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 13, संकेत तुझ्यासाठी आहे, गणेश तुझ्यासाठी सुद्धा, आकाश तुमच्यासाठी सुद्धा. चला प्रश्न क्रमांक 13, अर्जुन ही औषधी वनस्पती कोणत्या रोगाच्या उपचारासाठी वापरली जाते? ठीक आहे, मधुमेह आणि उच्च रक्तदाब, दमा आणि सर्दी, उच्च रक्तदाब आणि कान दुखणे, हिरड्याची सूज आणि अल्सर. अर्जुन हे औषधीच्या म्हणजे औषधी वनस्पतीचं नाव आहे. <coughs> ही औषधी वनस्पती खालीलपैकी कुठल्या पर्यायामध्ये वापरण्यात येते? चला, 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या 13 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 13 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. 13 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर 3, रक्तदाब आणि कान दुखणे यासाठी अर्जुन ही औषधी वापरण्यात येते. सेवा सहकारी बँकेची स्थापना प्रथम 1974 मध्ये रिकामी जागा येथे सुरू केली होती. सेवा सहकारी बँक अहमदाबाद, वाराणसी, चेन्नई, जयपूर. अहमदाबाद, वाराणसी, चेन्नई, जयपूर. जबरदस्त आकाश, जबरदस्त संकेत, जबरदस्त, बढिया जा रहे हो आप. तर अहमदाबाद येथे या बँकेची सुरुवात करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 15, तांब्याचे कोणते गुणधर्म पॉवर ट्रान्समिशन लाईन्ससाठी आदर्श बनतात? तांब्याचे कोणते गुणधर्म पॉवर ट्रान्समिशन लाईन्ससाठी आदर्श बनतात? कमी वितळणांक, उच्च प्रतिरोधकता, कमी प्रतिरोध, यापैकी तुम्हाला ऑप्शन द्यायचा आहे. ओके, चला, तर कमी वितळणांक हा बनूच शकत नाही, उच्च प्रतिरोधकचा सुद्धा बनू शकत नाही, त्यामुळे फक्त कमी प्रतिरोधक हेच तुमचं उत्तर यायला पाहिजे, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 फक्त 3. ओके, राईट गणेश, फक्त 3. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आज आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद करूयात, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला ही 25व्या नंबरची भाग क्रमांक 25 RRB Group Dची 15 क्वेश्चनची लाईव्ह लेक्चर सिरीज मिळाली आहे. तुम्हाला जर sachin kurund sir यांचे विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तकं विकत घ्यायचे असतील तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, पुस्तकं तुमच्या घरपोच पोहोचून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करणे गरजेचे आहे. व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करणे सुद्धा गरजेचे आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुन्हा उद्या रात्री 9 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.